मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जे काही मेसेज आलेले आहेत त्या मेसेजप्रमाणे आपल्याला पेमेंट करायची आहे. तर पेमेंट कशा प्रकारे करायची या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्वात अगोदर माहिती पोहोचत जाईल. मी Shrikant, तुम्ही पाहतात Shrikant TOS YouTube channel. मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला कुठले ब्राउझर ओपन करायचे आहे. ब्राउझर ओपन करून तुम्हाला मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना सर्च करायची आहे. त्यानंतर पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ऑप्शन क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता बेनिफिशियरी सर्व्हिसेसमध्ये ॲप्लिकेशन मेक पेमेंट हे ऑप्शन आहे. त्यामध्ये तुमचा जो काही ID आहे, लाभार्थी क्रमांक आहे, तो टाकून तुम्हाला शोधा या बटनावरती क्लिक करायचं आहे. शोधा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं नाव वगैरे येईल. व्यवस्थित नाव आहे की नाही ते चेक करा. त्यानंतर रक्कम भरणा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता इथे 3 HPच्याला 22,971 रुपये पेमेंट करायचे आहे. इथे एक चेक मार्क आहे, त्याला चेक करून भरणा करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही कुठल्याही मेथडने पेमेंट करू शकता, नेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा UPI. तर आम्ही आता UPIने करत आहोत. तर UPI करून बिल पेवर करून सबमिट करायचं आहे आणि UPI QR या ऑप्शनवरती क्लिक करून QR through आम्ही पे नाववर पेमेंट करत आहोत. तर अशा प्रकारचा QR show होईल, तर आपल्या फोनपेमधून तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत अशीच माहिती शेअर करा. आणि पेमेंट करताना कुठलेही तुम्हाला रिलोड वगैरे करायचं नाही आहे मित्रांनो, कारण पेमेंट करते वेळेस रिलोड केलं तर तुमचं पेमेंट अटकण्याचे चान्सेस असतात. तर पाहू शकता पेमेंट यशस्वीरित्या सक्सेस झालेले आहेत. तर तुम्ही याची प्रिंट काढून देखील ठेवू शकता. तर मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर तुम्ही हे जे काही आहे याचे स्टेटस पुन्हा एकदा चेक करून घ्या. नंतर याचे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला पुन्हा त्याच होमपेजला यायचं आहे. होमपेजला येऊन तुम्ही पाहू शकता ॲप्लिकेशन करंट स्टेटस यावर ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता इथे A1 अर्ज सादर केला आहे अशा प्रकारचं ऑप्शन दिसत आहे. तर अशा प्रकारची पेमेंट करायची आहे. आणि मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारचा काही मेसेज येईल. तर मित्रांनो, असेच आम्ही आपल्या चॅनलवरती नवनवीन माहिती देत असतो. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून सर्वात अगोदर आपल्यापर्यंत माहिती मिळत जाईल.